मित्रांनो, आज चक्क एक बर्गर आपल्या कोडिंग कट्टाच्या स्टुडिओमध्ये आलेला आहे आणि बघूयात आपण तो काय म्हणतोय. अरे बर्गर, तुझं नाव काय आहे?
सर, माझे नाव चिंटू बर्गर आहे आणि मी कोडिंग कट्टाचा खूप मोठा फॅन आहे.
अरे वा, तुझं नाव तर खूपच छान आहे आणि विशेष म्हणजे तू कोडिंग कट्टाचा एक मोठा फॅन आहे असं म्हटल्यावर मला खूप आनंद झाला. मला सांग, तुझं आज इथे येण्याचं काय नियोजन आहे? तू का आलेला आहे, सांगशील का?
सर, 2026 मध्ये YouTube Channel सुरू करावे का? तुम्ही काय सांगाल याविषयी?
खूप छान. अरे चिंटू, तुझ्या मनामध्ये 2026 मध्ये YouTube Channel सुरू करायचा एक विचार आला, हीच गोष्ट खूप मोठी आहे. आणि तू मला विचारतो आहेस की माझं मत काय आहे, तर मी तुला सरळ सांगतो की तू आत्ताच जाऊन लगेच चॅनल सुरू कर, काही प्रॉब्लेम नाही आहे. 2026 मध्ये YouTube Channel चालू करणं, सुरू करणं हे खरोखर खूप फायदेशीर ठरणार आहे. याचे खूप सारे कारणं आहेत. त्याच्यामध्ये एक कारण मी असं सांगू शकतो की सध्या YouTubeचे व्ह्युअर्स जे आहेत ते प्रचंड वाढलेले आहेत. खूप सारे यूट्यूबर्स जरी असतील तरीही आपल्या भारतामध्ये यूट्यूबरची संख्या खूप कमी आहे. आणि आपल्या भारताची लोकसंख्या जर आपण म्हटली तर 140 करोड लोकसंख्या असलेला आपला भारत देश आहे. म्हणजे जगाच्या पाठीवर एक नंबरला लोकसंख्येच्या बाबतीत आपण आहोत. आणि आपल्यासाठी हा एवढा मोठा क्राऊड जो आहे आपल्याच देशातला, ते आपले व्ह्युअर असणार आहेत. त्यामुळे आपल्याला कुठे दुसऱ्या ठिकाणी शोधायची गरज नाही. हा पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, आता YouTubeचं चॅनल 2026 मध्ये सुरू करताना आपल्याला लागणारे जे साधनं आहेत ते इझिली उपलब्ध आहेत. बऱ्याचशा गोष्टी तर आपल्याला सहज, सोप्या आणि इझी अवेलेबल होतात. जसं उदाहरण सांगायचं झालं तर आपल्याला एखादी नवीन व्हिडिओ तयार करायची असेल तर मग व्हिडिओ एडिट करायला एडिटरची गरज पडते. अशा प्रकारचे एडिटर्स आता मार्केटमध्ये अवेलेबल आहेत की जे 100% फ्री वापरता येतात. दुसरी गोष्ट, आपल्याला YouTubeची व्हिडिओ तयार करण्यासाठी कुठलाही असा मोठा सेटअप तयार करावा लागत नाही. आता तू बघतोय आमच्या कोडिंग कट्ट्याचा सेटअप अगदी छोटासा आहे. म्हणजे आम्ही काही खूप मोठा लाखो रुपयाचा कॅमेरा किंवा असं काही या ठिकाणी तुला दिसत नाहीये. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने आम्ही हा सेटअप तयार केलेला आहे आणि आमच्या चॅनलला आमचे व्ह्युअर जे आहेत ते खूप छान प्रतिसाद देत आहेत. तू देखील देतो आहेस. तू सांगितलंस की तू कोडिंग कट्टाचा एक मोठा फॅन आहेस, मला आनंद झाला. आणि बाकीचे जे व्ह्युअर्स आहेत ते देखील आपल्या कोडिंग कट्टाचे खूप छान फॅन झालेले आहेत, कारण आपण रोज नवनवीन व्हिडिओ आपल्या या कोडिंग कट्टाच्या चॅनलवर टाकत असतो. आपल्या कोडिंग कट्टाचा विषय AI हा आहे, म्हणजे AIशी रिलेटेड मी व्हिडिओ या ठिकाणी टाकतो. मग बाकीच्या व्हिडिओ टाकायला मला काही अडचण आहे का? नाही, मी टाकू शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला जेव्हा एखादं नवीन चॅनल सुरू करायचं असेल तर मग विषय जो आहे तो एकच ठेवायचा शेवटपर्यंत. म्हणजे आपले जे फॅन असतात किंवा आपले जे सबस्क्रायबर असतात त्यांच्या अपेक्षा भंग होत नाही. तुम्ही जर वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओ टाकत राहिलात तर मग त्यांची अपेक्षा जी आहे ती अर्थातच फेल ठरते आणि मग ते आपल्या चॅनलमधून बाहेर पडायला लागतात. एक तर ते चॅनल बघणार नाहीत किंवा ते अनसबस्क्राईब करायला लागतात. सरळ चॅनलमधून ते बाहेर पडतात आणि आपलं चॅनल जे आहे ते ग्रो व्हायच्या ऐवजी पुन्हा खाली जायला लागतं. तर मला तुझा प्रश्न खूप छान आवडला. 2026 मध्ये तू YouTube channel सुरू करायचा विचार करतो आहेस आणि त्या संदर्भात माझ्या तुला नक्कीच शुभेच्छा राहतील. अजून तुझ्या मनात काही प्रश्न असतील तर ते तू विचार आणि मी तुला नक्कीच मार्गदर्शन करतो.
Okay sir. माझा दुसरा प्रश्न असा आहे की मी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवून चॅनल सुरू करावे?
वा, खूप छान प्रश्न विचारला चिंटू. आता मी तुला YouTube channel सुरू करण्यासाठी एक दोन तीन गोष्टी मी तुला या ठिकाणी सांगतो. त्या जर तू लक्षात ठेवल्या आणि त्या पद्धतीने जर तू पुढे गेला तर नक्की तुझं चॅनल मोठं होऊ शकतं. सगळ्यात पहिली गोष्ट, आता तू जेव्हा YouTube channel सुरू करशील त्यावेळेला सगळ्यात पहिला विषय राहील, विषय कुठला घ्यायचा चॅनलसाठी. कुठलाही विषय घे, विषयाला काही मर्यादा नाही आहेत. असंख्य विषय आपल्याजवळ आहेत आणि त्या विषयापैकी एक कुठलाही विषय तू घेऊ शकतो. आता विषय निवडताना तू एक गोष्ट लक्षात ठेव, असा विषय घे की ज्या विषयाबद्दल तुझ्याकडे चांगलं नॉलेज आहे आणि तू त्याला चांगल्या प्रकारे प्रेझेंट करू शकतो किंवा त्या विषयाबद्दलची माहिती तुला सहज उपलब्ध होऊ शकते. आणि असा विषय तू घेतल्यानंतर तू सुरुवातीलाच एक 10-15 व्हिडिओचा प्लॅन करून ठेव की माझी पहिली व्हिडिओ कशी असेल, दुसरी कशी असेल, पुढची कशी असेल, असं नियोजन पूर्ण करून ठेव. दुसरी गोष्ट मी सांगतो, आता बरेच युट्यूबर काय करतात बघा की एक व्हिडिओ बनवतात, हौसेने चॅनल बनवतात, अपलोड करतात आणि बघतात की आपल्या व्हिडिओला किती लोकांनी व्ह्यू केलं, किती लोक सबस्क्राईब झाले. बघताना त्यांच्या लक्षात येतं की एकही व्ह्यू दिसत नाहीये, कोणीही बघत नाहीये आणि सबस्क्रायबर म्हटले तर शून्य आहेत, म्हणजे अजून कोणी सबस्क्राईब केलं नाही. आणि मग तो काय करतो माहितीये का, तो त्याच्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना शोधत बसतो आणि त्यांना सांगतो, बघा मी नवीन चॅनल सुरू केलंय आणि तुम्ही त्याला सबस्क्राईब करा, तुम्ही लाईक करा. आता ठीक आहे, त्याचे ओळखीचे किंवा नातेवाईक आहेत म्हणून ते लोक बळजबरीने त्यांची इच्छा नसतानाही सबस्क्राईब करतील किंवा व्ह्यू करतील, पण ते याच्या व्हिडिओ बघतीलच का? तुला काय वाटतं? बिलकुल नाही, शक्य नाही आहे. मग आपण असं नाही करायचं, ऑर्गॅनिक पद्धतीने आपलं चॅनल ग्रो करायचं. आता पहिली व्हिडिओ टाकल्यानंतर त्याच्यावर एकही व्ह्यू नसेल, चिंता करू नका, सोडून द्या. दुसरी गोष्ट, एकही सबस्क्रायबर नाही आहे, बिलकुल काळजी करू नका, होतील सबस्क्रायबर. आपला नित्यक्रम सुरू ठेवा. आता तू काय करशील, पहिली व्हिडिओ टाकल्यानंतर परत पुढची व्हिडिओ तू प्लॅन करशील. किती दिवसांनी करायची तू ठरव. तू दररोज व्हिडिओ बनवू शकतोस, मी तर दररोज बनवतो, तू दररोज बनवू शकतोस तुझ्याकडे वेळ असेल तर. नसेल तू 2 दिवसांनी एक व्हिडिओ बनव, आठवड्यातून 2 व्हिडिओ कमीत कमी तू टाकाव्यात असा माझा सल्ला राहील. आणि मग ह्या 2 व्हिडिओज तू नित्य नियमाने टाकायच्या. पहिली व्हिडिओ तू सोमवारी टाकत असेल तर पुढची समजा तू गुरुवारी टाकशील, पुन्हा पुढचा सोमवार गुरुवार. याच्याने काय होईल की तुझी कन्सिस्टन्सी तुझ्या चॅनलवर मेंटेन राहील. आता तू ठरवून घेतलं दर आठवड्याला 2 व्हिडिओ टाकायच्या आणि ठरलेल्या वारप्रमाणे तू त्या टाकत जाशील. आता तुझ्या व्हिडिओ तू टाकत राह आणि एके दिवशी तुला अचानक असं दिसेल, तुझ्या 7, 8, 10 व्हिडिओ होऊ दे, काही प्रॉब्लेम नाही, अजूनही तुझे सबस्क्रायबर किंवा व्ह्युअर शून्य आहेत, चिंता करू नको. आता तुला एखाद दिवशी असं दिसेल की तुझी एक व्हिडिओ कुणीतरी बघायला लागलंय आणि अचानक तुझ्या चॅनलवर त्या व्हिडिओचे व्ह्युअर दिसायला लागले आणि चक्क काही लोकांनी सबस्क्राईब पण केलेलं दिसतं. तू कोणालाही तुझी व्हिडिओ शेअर केली नव्हती किंवा कोणालाही सांगितलं नव्हतं आणि तुझे सबस्क्रायबर 2-4 काहीतरी दिसायला लागलेत. आता हे जे लोक सबस्क्राईब झालेत ना तुझ्या चॅनलवर, यांना तुझी व्हिडिओ आवडलेली आहे आणि तुझी व्हिडिओ आवडल्यामुळे ते काय करताय आता, ते त्यांच्या मित्रांना आपोआप तू न सांगता ते शेअर करतायत आणि ज्यांना ते शेअर करतायत ते देखील बघतायत, त्यांनाही ती आवडते, ते देखील व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करतायत, व्हिडिओ बघतायत, ते देखील शेअर करतायत. आणि बघता बघता तुला असं दिसेल की दिवसभरामध्ये तुझ्या त्या व्हिडिओचे खूप सारे व्ह्यूज वाढलेले दिसतील आणि सबस्क्रायबर देखील तुझे भरमसाठ वाढताना तुला दिसतायत. आता समजून घे तुझ्या चॅनलची लॉटरी लागली आणि मग सुरू झाला आता तुझं चॅनल असं समज आणि तू नित्य नियमाने तुझ्या व्हिडिओ टाकत राह. दुसरी महत्वाची गोष्ट, विषय बदलू नको, त्याच विषयाला धरून तू व्हिडिओ टाकत राह, टाकत राह. आणि आता काय कर बघ, दुसरी गोष्ट, तू व्हिडिओ जेव्हा आता बनवशील तुझ्या व्हिडिओमध्ये तू थोडंसं इम्प्रूव्हमेंट कर. विषय जो आहे ना तो मांडण्याची पद्धत, म्हणजे तू स्वतःला सुधरव, काय म्हणू आपण थोडक्यात, अपग्रेड कर की तू छान व्हिडिओ बनव, विषय छान पद्धतीने मांड, वेगवेगळ्या टेक्निक्स तू शिक आणि त्या वापरायला सुरुवात कर. आणि बघ हळूहळू तुझे चॅनलवरचे जे व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर्स आहेत ते तुला खूप सारे वाढलेले दिसतील. आता हे तुझे सबस्क्रायबर आहेत ना, हे तुझ्या व्हिडिओची वाट बघत असतील आणि तुझा जो नित्यक्रम आहे त्याप्रमाणे तू व्हिडिओ अपलोड केली की आपोआप तुझे सबस्क्रायबर जे आहेत ते तुझ्या व्हिडिओ बघतील, लाईक करतील, कमेंट करतील, हळूहळू तुझं चॅनल ग्रो होईल आणि तुला लक्षातही येणार नाही की तुझं चॅनल जे आहे आता एका हायवेला लागलेलं असेल आणि एक छान त्याने काय म्हणू आपण एक स्पीड पकडलेला असेल. अजून तुझे काही प्रश्न असतील तर विचार.
धन्यवाद सर, खूप छान माहिती दिली. अजून एक प्रश्न असा आहे की मी AI ची मदत कशी घेऊ शकतो?
अरे वा चिंटू, हा प्रश्न तुझा मला नक्की आवडला. तू हा जो प्रश्न मला विचारला की AI ची मदत तू तुझ्या चॅनलसाठी कशी घेऊ शकतो आणि ती तू घ्यावी अशी माझी पण इच्छा होती आणि तूच प्रश्न विचारला म्हणून मी तुला सांगतो. बघ, आता 2026 मध्ये चॅनल सुरू करताना मी जसं म्हटलं की बरेचसे साधनं उपलब्ध आहेत ना, त्यापैकी एक म्हणजे AI. आपल्याला आपल्या चॅनलवर बऱ्याचशा गोष्टींना AI मदत करू शकतो. कसा ते मी तुला सांगतो. बघ, सगळ्यात पहिले AI ची मदत तू कुठे घेशील? ज्या वेळेला तुला असं वाटेल की आपल्या व्हिडिओसाठी विषय सुचत नाहीये, काय करू, मग तू तुझा प्रश्न जो आहे, तुझा जो विषय शोधण्याचा क्रम आहे, तू तू कोणाला विचारशील? अर्थातच AIला विचारशील. कोणत्या AIला? कोणाला विचार. मी चॅट GPTला विचारतो. मी सरळ चॅट GPTवर जातो आणि त्याला मी सांगतो की मला यूट्यूबची व्हिडिओ, त्याला आता चॅट GPTला माहिती झालेलं आहे की मी माझं चॅनल सुरू केलेलं आहे आणि त्याच्यावर मी रोज व्हिडिओ टाकतो, हे कारण मी त्याला रोज प्रश्न विचारतो म्हणून त्याला कळलंय. तर मग मी त्याला सांगतो की माझी जी व्हिडिओ आता आज मी बनवतो आहे, त्याच्यासाठी मला एक विषय सुचव की जो आजच्यासाठी छान असेल. चॅट GPT मला एक विषय सुचवतो. आता तो फक्त विषय सुचवतो असं नाही आहे. चॅट GPT मला विषय सुचवल्यानंतर मी त्याला पुन्हा प्रश्न करतो चॅट GPTला की आता मला या विषयाचं नॉलेज नाही आहे जास्त, तर तू मला स्टेप बाय स्टेप सांग हा विषय समजून की मी या विषयाबद्दल काय मांडू शकतो माझ्या व्हिडिओमध्ये. आणि हे देखील तो चॅट GPT मला खूप छान पद्धतीने सांगतो. आणि मग मी काय करतो, चॅट GPTच्या मदतीने ही सगळी माहिती काढतो, तिचा थोडासा अभ्यास करतो आणि मग माझ्या पद्धतीने मी ती प्रेझेंट करतो, जी तू आता माझ्या व्हिडिओजमध्ये बघत असतो नेहमी. माझ्या व्हिडिओजमध्ये मी जे जे काही कंटेंट या ठिकाणी मांडतो त्याच्यामध्ये मी चॅट GPTची मदत घेतली असते. भाषा माझी असते, मी मांडताना माझं सगळं काही डिटेल त्या ठिकाणी मांडतो आणि त्या ठिकाणी मला चॅट GPTची खूप सारी मदत होताना दिसते आहे. तुला अजून काही प्रश्न विचारायचा आहे का?
हो सर, तुम्ही ChatGPT कशा पद्धतीने वापरतात ते मला तुमच्या कम्प्युटरवर समजून सांगता का?
नक्कीच चिंटू, मी तुला माझ्या कॉम्प्युटरवर करून दाखवतो मी चॅट GPT मध्ये कशा पद्धतीने हे सगळं करतो. चल आता मी माझ्या कॉम्प्युटरवर तुला दाखवतो आणि तू ते सगळं बघ आणि नीट शिक कशा पद्धतीने मी हे सगळं करतोय. आणि तरीही तुला काही शंका असली तर तू मला विचारून घेशील. हा, चल आता आपण बघूयात कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर हे कशा पद्धतीने करता येऊ शकतं. हे बघ चिंटू, मी माझ्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर चॅट GPT सुरू केलेला आहे आणि समजा मला एक नवीन चॅनल सुरू करायचा आहे. माझा चॅनलचा विषय काय असला पाहिजे वगैरे या सगळ्या गोष्टी माझ्या ठरलेल्या आहेत. मग मी काय करतो बघ, आता तुला एक मी थोडी ॲडव्हान्स गोष्ट या ठिकाणी दाखवतो आणि याच पद्धतीने तू करायचं. मी काय करतो, इथे एक न्यू प्रोजेक्ट तयार करून घेतो. बघ आता इथे न्यू प्रोजेक्टवर क्लिक करायचा आणि मग तुझ्या चॅनलचं नाव तुला जे द्यायचं असेल ते तू या न्यू प्रोजेक्टला देऊ शकतो. सपोज तू जे चॅनल सुरू करतोय त्या चॅनलमध्ये तुला तुझा विषय आहे की 2026मध्ये तुला एज्युकेशन सिस्टीमबद्दल काहीतरी लोकांना शिकवायचं, नवीन नवीन कोर्सेस कसे असतील वगैरे असं काहीतरी तुला तुझ्या चॅनलमध्ये सांगायचं आहे. मग तू तुझ्या चॅनलला नाव दिलं समजा एज्युकेशन 2026, हे उदाहरण सांगतोय मी, तू काही देऊ शकतो है ना. मग तू इथे तुझ्या चॅनलला म्हणजे तुझ्या प्रोजेक्टला पण नाव तू दिलं एज्युकेशन 2026. आता हे दिल्यानंतर पुढे काय करायचं बघ, आता इथे सेटिंगमध्ये जायचं. आता तुला ह्या प्रोजेक्टमध्ये फक्त ह्याच प्रोजेक्टबद्दलचा संदर्भ हवा आहे, मागचे संदर्भ तुला नको आहेत. मग तू हा ऑप्शन निवडायचा प्रोजेक्ट ओनली, म्हणजे तो काय करेल, तू याच्या आधी जे चॅटिंग केलेलं आहे त्याचा संदर्भ याच्यात जोडणार नाही. हे सेटिंग केल्यानंतर तू सरळ क्रिएट प्रोजेक्टमध्ये जाय आणि इथे या प्रोजेक्टमध्ये तू आल्यानंतर बघ, आता त्याला काही सूचना तुला द्यायच्या आहेत. आता इथे क्रिएट प्रोजेक्ट केल्यानंतर तुझा एक प्रोजेक्ट तयार होईल. तू तुझ्या प्रोजेक्टमध्ये आलेला आहे बघ. तुला जर वाटलं हा आयकॉन बदलून घ्यायचा आहे, तू इथे क्लिक करून त्याला सुंदर असा एखादा आयकॉन देखील तू देऊ शकतो. आता हा एज्युकेशन आयकॉन आहे म्हणून मी त्याला हा टोपीवाला आयकॉन देतो आणि याला हिरवा रंग मी देतो बघ, है ना. म्हणजे याचा आपल्याला आयकॉन देखील बदलता येतो. आता मला याला सांगायचं आहे की मी जेव्हा जेव्हा टॉपिक विचारेल तेव्हा मला त्याने काय काय द्यायचं आहे, त्याने मला त्या टॉपिकबद्दल स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती द्यायची आहे असं मी त्याला सूचित करतो. हे कसं करायचं बघ, इथे ॲड फाईल्सवर जायचं आणि इथे इन्स्ट्रक्शन्समध्ये मी त्याला इथे इन्स्ट्रक्शन देतो. मग तू इथे इन्स्ट्रक्शन काय देशील की इंग्लिशमध्ये मराठीमध्ये कशा देऊ शकतो तो इन्स्ट्रक्शन. मी त्याला इंग्लिशमध्ये देतोय, when I type any topic then you should describe that topic step by step, step by step. I want to create video on that topic, so you should explain accordingly. त्याला मी म्हटलो की मी त्या टॉपिकवर एक यूट्यूब म्हणजे व्हिडिओ बनवणार आहे, तू मला त्या पद्धतीने सांगशील. जर तुला असं वाटत असेल की त्याने मराठीमध्ये सांगावं तर मग तू तसं म्हणशील. इथे तू त्याला पुन्हा एक सूचना देशील की your explanation should be in Marathi, है ना. मग तो मराठीमध्ये सांगेल सगळी माहिती. ही सूचना देऊन झाल्यावर तू याला सेव्ह कर आणि आता तू फक्त टॉपिक टाईप कर आणि मग तो त्या टॉपिकची संपूर्ण माहिती जी आहे ना ती तुला कशा पद्धतीने देतो बघ. ChatGPT normally नाही वापरायचं, ते ह्या पद्धतीने वापरायचं. आता इथे मी एक टॉपिक त्याला विचारतो. आता सपोज त्याला मी विचारतो की सध्या कॉम्प्युटर टेक्नॉलॉजीविषयी कशा पद्धतीने एज्युकेशन सिस्टीम चाललेली आहे किंवा त्याबद्दल तो काय माहिती देऊ शकतो. मी त्याला इथे टाईप करतो कॉम्प्युटरचा कुठलाही विषय, प्रोग्रामिंग, आणि मग बघतो आता आपल्याला मराठीमध्ये कशा पद्धतीने माहिती या ठिकाणी पुरवतो. म्हणजे एक प्रोजेक्ट तयार करून घे तुझ्या ChatGPTमध्ये, म्हणजे प्रत्येक वेळेला तुला फक्त टॉपिक सांगायचा आहे आणि तो सरळ तुला मराठीमध्ये त्याच्याबद्दल सुंदर माहिती देतो. आता बघ, ही माहिती तो अशा पद्धतीने देतोय ना की तू एक्सप्लेन करू शकतो, म्हणजे स्टेप बाय स्टेप तो सगळं सांगतोय बघा. या इमेजेससुद्धा तू वापरू शकतो तुझ्या व्हिडिओमध्ये आणि तुला तो अगदी स्टेप बाय स्टेप मराठीमध्ये सगळ्या गोष्टी खूप छान समजवतोय बघ. अशा पद्धतीने म्हणजे हा विषय तुझ्यासाठी नवीन असेल तर तू देखील छान समजून घेऊ शकतो आणि तू प्रेझेंट देखील छान करू शकतो. आता या टॉपिकमधून हे जे कंटेंट आहे हे घेऊन तू सुंदर अशा PPTs तयार करून घेऊ शकतो. पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन्स तू छान बनवू शकतो. या इमेजेसचा रेफरन्स तू त्या व्हिडिओमध्ये यूज करू शकतो. अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या तुला या पद्धतीने करता येऊ शकतात. आता तू फक्त टॉपिक टाकायचा आणि तो तुला संपूर्ण माहिती देईल. म्हणजे तुला कुठलाही प्रॉम्प्ट द्यायची गरज नाही किंवा काही द्यायची गरज नाही आहे. तुला आता हे लक्षात आलं असेल की तुझ्या YouTube चॅनलसाठी तू ChatGPT कशा पद्धतीने वापरू शकतो. बघितलं चिंटू, कशा पद्धतीने कॉम्प्युटरवर मी तुला ChatGPT चा उपयोग करायचा हे समजवलं आणि मला वाटतं तुला ते नक्की समजलं असेल. तुझे अजून काही प्रश्न असतील तर मला तू विचारू शकतोस.
सर, तुम्ही खूप छान समजावलं, धन्यवाद. मला अजून खूप काही जाणून घ्यायचे आहे. मी उद्या पुन्हा येतो. चालेल ना सर?
अरे हो चिंटू, नक्की आहे, मलाही आवडेल तुला सांगायला. उद्या आपण पुन्हा चर्चा करू आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत YouTubeच्या, मी तुला प्रॅक्टिकली सगळं समजवतो आणि तू ते नीट छान सगळं फॉलो कर आणि 100% तू चॅनल सुरू कर. चल, भेटू आपण उद्या पुन्हा. Good bye. तर मित्रांनो, चिंटूची ही जी नवीन चॅनल सुरू करण्याची सुरुवात आहे 2026, ही खूपच सुंदर आहे. आणि तुमच्यापैकी कोणाची इच्छा असेल 2026 मध्ये आपलं नवीन YouTube channel सुरू करायची तर मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि सांगतो की नक्की तुम्ही सुरू करा. खरोखर येणाऱ्या काळामध्ये या गोष्टींची गरज आहे आणि छान कंटेंट असेल तर YouTube 100% आपलं चॅनल मॉनिटाईज करतो आणि आपल्याला नक्की त्याचा फायदाही होतो. सगळ्याच दृष्टीने त्याचा फायदा होताना आपल्याला दिसतो. तुमच्याही काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी त्या देखील पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करायचा प्रयत्न करतो. आणि चिंटूची आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली त्याबद्दलही तुम्ही मला सांगा आणि आपण पुन्हा भेटू उद्याच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.